माध्यमातून सातत्यानं आम्ही आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये नेमके काय अपडेट मिळत आहेत याची सातत्यानं माहिती आपल्या सर्वांसमोर घेऊन येत आहोत. अत्यंत विश्वसनीय आणि पारदर्शक अशी माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. आज विधानसभेचा निकाल जाहीर झालेला आहे. या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी जाहीर सभेमध्ये आणि त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा असं स्पष्ट नमूद केलं होतं की आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये त्यांनी माहिती दिलेली होती आणि ही पगारवाढ आम्ही 15,000 रुपये करू असं त्यांनी सांगितलेलं होतं. आता आज त्यांच्या अपेक्षेप्रमाणे जो आहे निकाल लागलेला आहे. त्यामुळं सर्व महाराष्ट्रामधील जनतेच्या समोर हा एक प्रश्न पडलेला आहे आता की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये जे अत्यंत महत्त्वाचं विधान सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी केलं होतं त्या संदर्भामध्ये आता नेमकं समोर काय होईल? तर बघा, एक प्रोटोकॉल किंवा एक प्रोसिजर आपण जी म्हणतो त्यानुसार एक गोष्ट तर निश्चित होईल की पगारवाढ ही थेट होणार नाही. म्हणजे आता उद्या ज्यावेळेस नवीन सरकारचा शपथविधी होईल तर त्यावेळेस लगेचच पगारवाढ होईल असं नाही. तर त्यासाठी पूर्वी मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक व्हावी लागते. मंत्रिमंडळाची बैठक झाल्याच्या नंतर तो या ठिकाणी त्यावर हा जो निर्णय आहे पगारवाढीचा त्या संदर्भामध्ये शिक्कामोर्तब होतं व मंत्रिमंडळाचा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागतो आणि मग हा विषय जो आहे तो GRसाठी जातो आणि मग GR त्या ठिकाणी निघतो आणि GR निघाल्याच्या नंतर कुठल्या हेडला किती निधी उपलब्ध करून द्यायचा आहे या संदर्भामध्ये मार्गदर्शिका तयार केली जाते आणि मग नंतर आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. तर ही प्रोसिजर खूप मोठी आहे. आता यामध्ये महत्त्वाचा प्रश्न असा आहे की काय पगारवाढ होईल की नाही? तर याबद्दल मुळीच शंका नाही की पगारवाढ होणार नाही किंवा होणार आहे म्हणून, कारण की त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की आमचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आम्ही लगेचच या ठिकाणी पगारवाढ देणार आहोत. तर त्यामुळे निश्चित पगारवाढ होणार आहे. किती पगारवाढ होईल? तर ती 15,000 रुपये. त्यांनी सांगितल्याप्रमाणे 15,000 रुपये नक्की मिळतील. आता कधीपासून मिळतील हा मोठा प्रश्न आहे. तर बघा, ही घोषणा जी आहे ती नोव्हेंबर 2024मध्ये करण्यात आलेली होती. त्यामुळे असा एक अनुमान आहे की पगारवाढ ही नोव्हेंबर 2024 पासून मिळेल. ठीक आहे. विविध संघटना ज्या आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा हीच मागणी सातत्याने लावून ठेवल्या जाईल की साहेब नोव्हेंबर 2024मध्ये ही घोषणा करण्यात आलेली होती आणि म्हणून पगारवाढ सुद्धा नोव्हेंबर 2024 पासूनच होईल किंवा व्हायला हवा, अशा पद्धतीची ती मागणी होईल. परंतु आता नेमका शासनाची म्हणजे मंत्रिमंडळाची नवीन मंत्रिमंडळ कधी स्थापन होईल, स्थापन झाल्यानंतर त्यांची पहिली बैठक केव्हा होईल आणि जर ती बैठक झाली तर त्याच्यामध्ये पहिल्याच बैठकीमध्ये आपला मुद्दा येतो का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
आणि जर पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आपला विषय आला आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस, तर यांची पगारवाढ निश्चित ही नोव्हेंबर 2024 पासून होऊ शकते. परंतु हाच महत्त्वाचा प्रश्न आहे की पहिली मंत्रिमंडळाची बैठक केव्हा होईल? आता बघा, साधारणतः पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये नवीन सरकार स्थापन होईल. त्यानंतर विविध मंत्रिपद कुठल्या पक्षाला या ठिकाणी कुठलं मंत्रिपद जातं ते सुद्धा बघावं लागणार आहे. कारण की ह्यापूर्वी आपल्याला माहिती आहे की महिला आणि बालविकास मंत्र्याच्या मंत्री म्हणून आदिती तटकरे ह्या होत्या. आता पुन्हा हा पोर्टफोलिओ कोणाकडे जातो आणि मग ते किती काळजीने हा विषय हाताळतात हे सुद्धा पाहणं गरजेचं राहणार आहे. त्यावरून मग हे निश्चित होईल की आपली पगार वाढ केव्हापासून होईल. परंतु असं ढोबळ मनाने म्हणायला हरकत नाही की पगारवाढ ही साधारणतः नोव्हेंबर 2024 पासून व्हायला पाहिजे. मग काही अशा सेविका, अंगणवाडी सेविका असं सुद्धा म्हणू शकतात की ह्यापूर्वीचा जो GR निघालेला होता तर तो ऑक्टोबर 2024 पासून निघालेला आहे. म्हणजे वाढीव मानधन जे आहे 10,000 रुपयांचं, तर ते ऑक्टोबर महिन्यापासून आम्हाला मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि मग एकाच महिन्यामध्ये लगेच इतकी मोठी पगारवाढ कशी काय होईल हा मोठा प्रश्न असू शकतो. आता ह्या संदर्भामध्ये नेमकं शासकीय स्तरावरती, प्रशासकीय स्तरावरती आणि अर्थ मंत्रालयामध्ये नेमकी कशा पद्धतीने मान्यता मिळते त्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतील. परंतु आपण सातत्याने अशा संघटना असतील किंवा अंगणवाडीच्या सेविकांच्या संदर्भामधील ज्या संघटना आहेत त्यांची तर मागणी मुळी हीच राहील की नोव्हेंबर 2024 पासून पगारवाढ व्हायला पाहिजे. साधारणतः मार्चमध्ये, सॉरी, हिवाळी अधिवेशनामध्ये हा विषय जर समोर आला आणि त्याला जर विधानसभेमध्ये जर मान्यता मिळाली तर निश्चितच ही पगारवाढ नोव्हेंबरपासूनच होईल, यामध्ये मुळीच काही शंका नाही. परंतु जर हा विषय उन्हाळी अर्थसंकल्पामध्ये जर आला, पुढच्या अर्थसंकल्पामध्ये, तर मात्र मग अडचण होऊ शकते. अशाही परिस्थितीमध्ये शासनाकडे हा अधिकार आहे की मागचा जे एरियास आहे, ठीक आहे, मागच्या काही महिन्यांचा जो पगार आहे तर ते पुढे देऊ शकतात. अनेक बाबतींमध्ये असं झालेलं आहे की अंशतः अनुदानित जे शिक्षक होते त्यांचा 20% जो टप्पा वाढ होता तो म्हणजे घोषित करण्यात आला आणि मग काही महिन्यांचा कालावधी गेला, त्यानंतर त्यांना अर्थ विभागाकडून मान्यता मिळाली. परंतु त्यांनी मागचं जे एरियस होतं 5-6 महिन्यांचं ते त्यांनी नंतर अंशतः अनुदानित शिक्षकांच्या खात्यावरती जमा केलेलं होतं. तर त्यामुळे हाही एक महत्त्वाचा फॅक्टर आहे की त्या ठिकाणी जरी आपली पगारवाढ समजा 2 ते 3 महिन्यांनी उशिरा देण्यात आली तर शासनाकडे तेवढा अधिकार आहे की ते आपल्याला मागचं अरियस देऊ शकतात. आणि ज्या पद्धतीचं मॅन्डेट यावेळेस शासनाला मिळालेलं आहे, महायुतीचं जे सरकार आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता स्थापन होणार आहे त्यांचा आकडा तुम्ही बघा तर हे 200 क्रॉस आकडा झालेला आहे. आणि याच्यामध्ये निश्चितच लाडक्या बहिणी आणि आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांची सुद्धा मोठ्या प्रमाणावरती मतं शासनाला मिळालेली आहेत, विद्यमान महायुतीला मिळालेली आहेत. त्यामुळं ही ज्या लोकप्रिय घोषणा या ठिकाणी करण्यात आलेल्या होत्या त्या निश्चितपणे त्यांच्यावरती शासन सखोलपणे विचार करेल. आणि जसा कर्जमाफीचा निर्णय होता, लाडक्या बहिणींचा जो हप्ता होता तो 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याचा निर्णय होता. त्यानंतर बेरोजगार युवक जे होते तर त्यांनासुद्धा महागाई भत्ता वेतन ते देणार होते 10,000 रुपयाप्रमाणे. तर मला असं वाटतं की निश्चितच या संदर्भामध्ये शासनाने जे केलेल्या घोषणा होत्या, कर्जमाफीची घोषणा असेल, शेतकऱ्यांना वीज बिल माफीची घोषणा असेल, त्या ठिकाणी स्त्रियांना अर्ध्या तिकिटामध्ये मोफत प्रवासाची हमी असेल किंवा मग वयोवृद्ध लोकांना मोफत एसटीचा प्रवास असेल, अशा एक ना अनेक घोषणा या शासनाने पूर्वी केलेल्या होत्या. आणि त्यामुळे एकंदरीत असं चित्र दिसतंय की त्याचा मोठा फायदा विद्यमान महायुतीला झालेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये मॅन्डेट मिळालेला आहे. आणि याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळामध्ये किंवा होऊ शकते येणाऱ्या पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्जमाफीचा, त्याच्यानंतर लाडक्या बहिणींचा जो महिना आहे तो 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याचा निर्णय हा घेतला जाईल. त्यामुळं आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारामध्ये देखील भरघोस वाढ होईल, यामध्ये मुळीच काही शंका नाही. फक्त ती पगारवाढ नोव्हेंबर 2024 पासून होण्यासाठी आपण सातत्याने त्या ठिकाणी विविध संघटना प्रयत्नरत असणार आहेत. नाही झालं तर किंबहुना जानेवारी 2025 पासून तरी ही पगारवाढ आपल्या सर्वांच्या खात्यामध्ये यायला हवी, अशा प्रकारची सुद्धा मागणी ही संघटनांच्या माध्यमातून होऊ शकते आणि त्याला निश्चितच यश मिळू शकते, अशा एकंदरीत प्रकारचं चित्र आहे. या संदर्भामध्ये नेमकी काय अपडेट होते, त्याच्यानंतर मंत्रालय स्तरावरती आणि महिला आणि बालकल्याण विभागामध्ये, त्याचबरोबर केंद्र सरकार याच्यामध्ये नेमकं काय हालचाली करतं, कारण की आशा सेविकांच्या संदर्भामध्ये केंद्राची भूमिका खूप महत्त्वाची आहे. ते किती पगारवाढ देतात किंवा पगारवाढीमधील एकूण किती निधी जो आहे, किती टक्के वाटा हा केंद्र सरकार उचलेल, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु आता ही निश्चितच घोषणा राज्य सरकारची होती, त्यामुळं या कितीही निधी त्या ठिकाणी लागला तर तो उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही निश्चितच राज्य सरकारची राहील, असं एकंदरीत प्रश्न आहे. तर या संदर्भामध्ये जर आम्हाला जे जे अपडेट आम्हाला वारंवार मिळत राहतील ते सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्यापर्यंत अत्यंत विश्वसनीय पद्धतीने आणि अत्यंत खात्रीशीर माहिती पोहोचवण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. ज्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस आमच्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी निश्चित चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नाही केलं तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण की आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत तुम्ही नाही सबस्क्राईब केला तरीसुद्धा पोहोचेलच, तेवढी फिल्डिंग आम्ही लावलेली आहे. असो, तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. पगारवाढ झाली तर निश्चितच त्याचा सदुपयोग आपण सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक करणार आहेत, यामध्ये मुळीच काही शंका नाही. पुढची काही अपडेट असली तर निश्चित आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवू. खूप खूप धन्यवाद.